हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे ताईंनो माझा बुधवारच्या दिवशीचा. तर बुधवारच्या कामाचं रुटीन मी आज तुमच्याशी शेअर करत आहे. तर इथं सगळी गडबड चाललेली आहे, कारण आज चिवताईला सकाळची शाळा होती, त्याच्यामुळं तिचं आवरायचं होतं पटकन. तर माझी रोजच्याच नित्यनियमाप्रमाणे तुळशीला अगदी हळदी कुंकू हे सगळं मी तुमच्याशी आज शेअर केलेलं आहे. मला एवढं जमत नाही शेअर करायला, तरी आज मी प्रयत्न केलेला आहे शूट करण्याचा. आणि आज सकाळची शाळा असल्यामुळं ताईला सकाळचं जायचं होतं, तर आवरते. तर मला एका ताईंची कमेंट आलेली आहे, म्हणजे माझ्या ओळखीच्याच ताई त्या. तर म्हणजे एकदा दोनदा आले होती बापूंच्याबद्दलची कमेंट, त्या कमेंटचा तो उत्तरसुद्धा देणार आहे की ताई बाप्पू तुमचे कोण लागतात? तर बाप्पू ताईंनो माझे सासरे आहेत. आता सध्या एक 5-6 महिने झाले बाप्पू माझ्याकडं आहेत, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील. जेव्हापासून मी चॅनल चालू केलं तेव्हा बाप्पू आपल्याकडं नव्हते. तर बाप्पू दाजींचे चुलते आहेत, म्हणजे माझे चुलत सासरे. ते आपल्याकडं पहिलं राहत नव्हते, आता थोडंसं त्यांचं फॅमिली प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं बाप्पू आपल्याकडं आलेले आहेत. आणि बाप्पूंच्या मिसेस एक्सपायर झालेल्या आहेत. तेव्हा माझं चॅनल होतं, पण मी कधी असं घरातल्या काही गोष्टी कधी शेअर केलेल्या नाही. तर आता थोडासा प्रॉब्लेम त्यांच्या फॅमिलीमध्ये चाललेला आहे, त्याच्यामुळं जरा मी बाप्पूंना आमच्याकडंच राहतात बाप्पू. आता शेवटी आपलं पण कर्तव्य आपण पार पाडावं लागतं, काही नात्यांचं आपल्याबद्दलची कर्तव्य असते ती पार पाडावी लागतात. तर माझं इथं चाललेलं आहे कणिक मळायचं आणि भाजी काही करू, सगळ्यांना काही सुचत नसतं. तर मी आज बटाटा आणि ओला मटर अशी भाजी करणार आहे. काय चाललेलं आहे तुम्ही पाहू शकता. तर इथं माझं चाललेलं आहे, मी आज करणार आहे ओला मटार आणि बटाटा मिक्स भाजी. इथं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, आलं लसणाची पेस्ट. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने खूप छान अशी रेसिपी होती ही. आणि चहा वगैरे आपल्याला झालेला आहे, कणिक मळून झालेली आहे, कारण आज चिवताईला होती सकाळची शाळा, तिचं आवरून दिलं. तिला सोडवण्यासाठी बाप्पू पण गेलेले आहेत, कारण तिला थोडंसं लेट झालं होतं. आणि तुम्ही म्हणाल आज चिवताईची सकाळची शाळा आज का म्हणून, तर त्याचं कारण असं की आज तुम्हाला इतक्या दिवस दाखवत होते मी कीर्तनाचा कार्यक्रम, म्हणजे सप्ताह बसलेला होता, त्या सप्त्याची आज समाप्ती आहे आणि कीर्तन काल्याचं कीर्तन आज आहे, ते 10च्या नंतर चालू होणार आहे. आणि त्याच्याच मंदिराच्या शेजारी चिवताईची शाळा असल्यामुळं विद्यार्थ्यांना डिस्टर्ब होऊ नये म्हणून शिक्षक लोकांनी सकाळची शाळा आज ठेवलेली आहे. तर चिवताई येणार आहे 10च्या नंतर ना, तर मी करून घेते पटकन अशी. आणि दाजी ओम अजून झोपलेले आहेत.
तुम्हाला दाखवते. बघा इथं झोपलाय ओम. ओमडे, आता त्याला उठवते तुमच्या. ओम, ए पिल्या, ओमडा, ओम, ए ओम, उठ की बाई. कसा आळस देतोय. आणि इथं झोपलेलं आहे दाजी. आता उठायचं नाही का? ओ उठा. किती वाजलेले आहेत? तर आत्ता वाजलेले आहेत 8. 8 वाजेपर्यंत ओम. तर आजी घेत आहे तर झाडून, झाडाचा पाला वगैरे, चक्कूच्या झाडाचा पाला पडतो तो झाडून घेते. आणि मी आलेले आहे भाजीसाठी कढीपत्ता नेण्यासाठी. बघा इथं आहे आमच्या दारात कढीपत्त्याचं असं झाड, ते एकच पान घेतलं.
भरून टाक म्हणजे तिकडं खाली तर टाके ना ते रॅक का भरून.
दिवस असा वरती आलेला आहे. इकडं कोंबडी खाती बाजरी. तर आपण आता ठेवलेली आहे कढई गॅसवरती. आता आपण भाजी शिजायला घालूया. तेल होतो, खूप छान होती भाजी. आता कांदा टाकूया. आता कांदा फ्राय होत आलेला आहे, त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. आलं लसूण पेस्ट आपण टाकूया त्याच्यामध्ये <clears throat> जिरं, टोमॅटो थोडं चिरलेलं टोमॅटो, जास्त काय नको, ते फ्राय करून घेऊ. आता छान फ्राय झाले टोमॅटो, कांदा, अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर, जिरं, कढीपत्ता. आता आपण टाकूया मसाला. आता आपण टाकूया बटाटा आणि ओला मटार. पाणी वगैरे काय टाकायचं नाही, कूट टाकायचं नाही, आता मीठ टाकायचं राहिले फक्त आपलं चवीनुसार. मी काय त्याचा पाणी वगैरे वतणार नाही, फक्त मंद आचेवरती गॅसच्या झाकण टाकून द्यायचं त्याच्यावरती. खूप छान भाजी होते. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया, तुम्हाला जसं प्रमाणानुसार टाकायचं. आणि पाणी वगैरे काही ओतायचं नाही, त्याचं स्वतःच पाणी सुटतं त्याला. हे बघा, आपण याच्यावरती असं झाकण ठेवणार आहे ताटच आणि गॅस बारीक करणार आहे. तर छान शिजेल आपली भाजी. दाखवते फायनली भाजी झाल्याच्या नंतर. तर इकडे टाकलेली आहे भाजी शिजायला आणि इथे चाललेल्या आहेत आपल्या चपात्या. तर चपात्या करून घेते. इकडं कणिक आता चपात्या करून घेते पटकन, कारण ओमला पण डब्बा द्यायचा आहे. एकाच हाताने पलटते, थोडीशी करपली काय. तर चला आता पटकन ताईंनो चपात्या करून घेते. तर फायनली माझा स्वयंपाक झालेला आहे. आता किचन वगैरे आवरायचं आहे. ओमला आत्ताच आंघोळ घातली. ओम अंथरुण वगैरे उचलायचे आहेत. तर हा का ओमला घातली आंघोळ. आंघोळ केली काय बबडीने माझ्या? बबडी माझी 9 वाजता उठली. उचलायच्या दाजी आत्ताच उठलेले आहेत आणि आता धुते ते ती मटकी. तर बघा हो का बाहेर मटकी धुते ते, दिसतंय का तुम्हाला? चाललंय मटकी धुवायचं काम आहे का नाही हो? झाली का झोप? तर मटकी धुवून झाली, आता पोती धुवते ते. पोती धुतल्याच्या नंतर ना यांना मटकी काढू लागावं लागेल, कारण आज नाहीत बाप्पू मटकी काढू लागायला. तर आता मी काढू लागते मटकी. ओम ओम ते बघ बोल. चालेल का?